हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां हां ताई, मला एक अनुभव नाही म्हणता येणार, पण एक आमच्या इथे घडलेला प्रसंग तुम्हाला शेअर करायचा आहे.
हं. हो, सांगा ना ताई.
की एक जनजागृती म्हणून सांगायचं आहे की पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही बातमी पाहिली का आता एक आठवड्याभरात?
हं. नाही ताई.
हां, माझं काळीज धडधडतंय.
अरे बापरे! काय झालं? तो डिलिव्हरी बॉय आलेला तो त्याची का?
नाही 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 आपलं आहे ना पिंपरी चिंचवडमध्ये सुसगावमध्ये स्वामींचा मठ होता.
हां. कुठला?
ब्रह्म स्वामींचा
कुठे कुठे?
सुस सुसगाव
सुसगाव.
सुस हां तर सुस एस यू एस
अच्छा. सुतगाव. अच्छा, एस एस सुसगाव.
हां सुस सुसगावमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये ना एक मठ होता आणि त्या मठ आहे ना चालवायचा तो एकोणतीस तीस वर्षाचा होता.
हां, हां. हां.
तर तो आहे ना म्हणजे
तरुण लोकांवर काय विश्वास ठेवायचा? हां.
ना तर आहे ना तो बाबा बनला होता प्रॉपर केस बेस वाढवून आणि त्यांनी ना बायकांना आहे ना आपल्या लेडीज जायच्या ना मठात तर त्यांच्या मोबाईलमध्ये हिडन ॲप इन्स्टॉल करायचा तो आणि मोबाईल घेऊन, हो हिडन दिसायचं नाही ते.
अच्छा. हं. हं. हिडन?
आणि तो तो सांगायचा की त्यांनी अडचणी सांगितल्या ना की म्हणायचं आपण कंपास ॲप बसवू मोबाईलमध्ये, वास्तुदोष आहे असं तसं सांगायचा आणि रूममध्ये उभं करायला लावायचा मोबाईल असा कोपऱ्यात वगैरे ठेवा म्हणायचा, मेडिटेशन करा, जप करा असं सांगायचा.
हं.
आणि मग कोणी जर आता पोक काढून बसलं पाठीला वाकून ना तर त्याला कॅमेऱ्याचा ॲक्सेस मिळायचा त्याचा.
हं. हं.
तर तो घरातलं त्यांचं सगळं बघायचा, तिकडून सगळं चित्रीकरण करायचा. मग ते कपडे बदलत असो किंवा मग त्यांचं काही असो नाही का.
अय्या!
आणि मग आहे ना ऐका ना, तो जप करायला बसला ना एक माणूस, त्याने पोक काढून बसला.
अरे बापरे! हं.
मग हा ह्या बाबांनी त्याला फोन केला, म्हटलं अरे कसा बसलाय, ताट बस असा बस. मग लोकांना काय वाटणार की हा म्हणजे लय अंतर्यामी, ह्याला खूप ज्ञान आहे म्हणून नाही का.
हं. हां, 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 हां.
आणि मग तो सांगायचा हा तू या कलरचा शर्ट घातलेला आहे. आणि हा बायकांसोबत पण त्यांचे सगळे प्रायव्हेट व्हिडिओ बघायचा नाही का. आणि काय सांगायचं की तुम्हाला एड्स होईल, तुम्हाला माझ्यासोबत शरीर संबंध ठेवायला लागतील असं सांगायचा.
शी, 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 शी. हां.
आणि मला सांगायला लाज वाटते पण आता हे कसं आहे कुठं कुठं घडत असेल काही
नाही, नाही. तुमचं नाव कुठे नाही जात आहे ना ताई.
नाही. हां हां म्हणूनच मी म्हटलं धाडसच केलं.
हं, हं, हं.
चार दिवस झाले मी माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकणार होते माझ्या स्वतःच्या, पण म्हटलं तिथं काय थोडेच लोक बघतील ना, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
हां, हां. हां, हां. बरं. हो.
आणि मग तो बायका जायच्या ना तर त्यांना सांगायचा की तुम्हाला एड्स होईल, मग तुम्हाला असं करायला लागेल माझ्यासोबत तरच तो त्रास जाईल.
अरे, अरे!
आणि तो असे बिल्डर लोक आहेत ना मोठे मोठे, त्यांच्या पुरुषांसोबत त्याने संबंध ठेवले समलैंगिक.
हां.
होता तो.
त्याने बाबा!
आणि काय सांगायचा की तुम्ही दोन दिवस तीनच तास झोपायचं म्हणून. आता तीन तास झोपल्यावर एखादा माणूस त्याला तिसऱ्या दिवशी झोप येईल का नाही ताई?
हं.
मग काय करायचा, हा मग तिसऱ्या दिवशी बोलवायचा, प्रायव्हेट रूममध्ये घेऊन जायचा आणि त्यांना मेडिटेशनला बसवायचा.
येणारच. हं.
आणि मग मेडिटेशनला बसल्यावर त्यांना झोप लागणार की नाही?
अच्छा.
आणि झोप लागली ना की मग त्यांच्यासोबत हे करायचा आणि म्हणायचा तुझ्यावरचे संकट मी माझ्यावरती घेतोय.
बरोबर.
आणि मूर्त्या मूर्त्या त्यांनी जवळ एक खोल्याच ना समजा दहा बारा फुटाच्या मोठमोठ्या स्वामींच्या मूर्त्या स्थापन केल्या होत्या.
छी!
आणि तिथं मग म्हणायचं सोन्याचा मुकुट करायचा आहे, पैसे द्या म्हणून. आणि बायकांना तर ना इतकं म्हणजे बहीण भावाचं नातं आणि राख्या बिख्या बांधून घ्यायचा आणि त्याच बायांसोबत असं म्हणजे हे करायचा त्यांच्या अडचणी सांगून.
छी, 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 छी.
आणि जवळ दीडशे दोनशे लोकांचा त्याने विनयभंग केला. आणि प्लस सांगायचा जेंट्स लोकांना की तुम्ही तुमची प्रेयसी असेल तिच्यासोबतच तुम्ही हे ठेवलं पाहिजे रिलेशन, वेश्यागमनच करा ह्या अडचणीसाठी, असं काही पण सांगायचं.
हं. अय्या!
आणि करायला लावलं लोकांना. आणि मग एका माणसाने ना त्याचा मोबाईल गरम होतोय म्हणून मित्राला दाखवला, तर तो मित्र म्हणला एअरड्रॉइड कसलं तरी किड्सचं ॲप असतं ते मुलांवर लक्ष ठेवण्यासाठी पालकांना दिलेलं ते हिडन ॲप की मुलांवर लक्ष ठेवण्यासाठी, ते त्याने त्याच्यात इन्स्टॉल केलं होतं.
अच्छा.
आणि सगळ्या ॲक्सेस मिळवायचा आणि कुठं जाते काय जाते त्याला सगळं करायचं मठात बसून. आणि मग तो म्हणायचा की मी तू असं असं घातलेलं आहे, तू इथे इथं चाललेलं आहे सगळे.
अय्या!
आणि बायकांना आता बायका तर म्हणजे ना तुम्ही म्हणता पण बिनडोक, अक्कल शून्य बायका, हा बिनडोक बायका
खरंच बिनडोक मग. ज्या बायका ए एका क्षणात समोरच्या पुरुषाची स्त्रीला तर पा ताकद कळतं.
कळलं. कारण आहे ना देवानी ना ते स्त्रीला हे दिलेली शक्ती की तिला स्पर्श सुद्धा कळतो आणि हा नजर सुद्धा कळते.
ते श सहावा महा देवच म्हणतात त्याला.
आणि हा माणूस आहे ना बायकांना असं बसवायचा पाटावरती आणि त्यांच्या गुडघ्यापर्यंत काय हळद बिळद लावून त्यांना आंघोळ्या घालायचा मठात, काय काय करायचं.
हो. छी!
हो तुम्ही ना आता सगळ्यांना मी सांगते, जे जे ऐकते त्यांनी ना युट्यूबवरती पिंपरी चिंचवड भोंदू बाबा म्हणून हे टाका, न्यूज टाका. त्याचे ना किती लोकांनी न्यूजवाल्यांनी हे केलेलं आहे ना, कव्हर केलेलं आहे, ते बघा आणि ना सुधरा.
हं.
स्वामींना असलं काहीच पाहिजे नाही. तुम्ही सरळ थेट अक्कल हम्म अक्कलकोटच्या मठात जा आणि आपल्या घरालाच इतकं तुम्ही पवित्र करा ना, सेवा करून तोच मठ झाला पाहिजे.
तेच. माझं तेच म्हणणं आहे. खरं आहे अगदी बरोबर.
हा
आणि असं जेव्हा कोणी काही करायला सांगतं, तेव्हा तर आपलं डोकं चाललं पाहिजे.
आणि म्हणजे ना हा अहो पण जर असं जर तुम्हाला म्हणजे पुरुष सुद्धा किती बिनडोक
नाही, नाही. मठात जायचं जा, पण त्यांचं हेतू आपल्याला, नजर आपल्याला समजते ना ताई.
म्हणलं. कळले पाहिजे. आणि पैसे
त्याचं नाव काय आहे त्या बाबाचं?
प्रसाद तामदार.
हो, कुठला आहे तो मूळचा?
हो पिंप तो पिंपरी चिंचवड शहरातला आहे. मी काय आता जास्त डिटेल्स देत नाही.
जाऊ द्या.
पण आहे ना, मी एक स्वामी सेवा म्हणून मला सांगूशी वाटलं की किती बायका भुलत असे, म्हणजे इतक्या बायका शिकलेल्या बायका. मी इंस्टाग्रामला त्याचं बघा तुम्ही, इतकं त्याने व्हिडिओ टाकलेत, बाया त्याचे पाय धरून धरून रडतात ते. ह्यांनी ह्या बायकांनी स्वतःच्या आईबापाचे एवढे पाय धरले नसणे एवढे त्यांचे पाय धरतात ते.
<laughs> मी तेच म्हणते की हे हल्लीचे हे तरुण पोरं मोबाईलमध्ये सगळं घाण बघतात आणि कोणी पाय पडले त्याचे फोटो ते दुसऱ्यांना दाखवतात.
हा हा
मग हे सगळ्यात थर्ड क्लास लोकं ताई.
हा आणि रडायची ती ती पण रडायची नाटक करणार बाई, तो पण रडायचं नाटक करणार.
हं.
मग मला सांगा, जो माणूस तुम्हाला प्रायव्हेटली रूम मध्ये बोलवतो ना, तिथंच कळलं पाहिजे ना तुम्हाला.
हां.
आज मला सांगा, पैशाचं नुकसान भरून काढता येईल, पण आज जे तुमचं विनयभंग केलाय, तुमच्या शरीरावर हात टाकलाय, ते भरून निघेल का?
हे हे चारित्र्य म्हणजे काय आहे ताई?
हा मला सांगा, ज्या कुटुंबातल्या बायकांसोबत असं झालंय त्यांना त्यांची फॅमिली काय म्हणत असं, ऍक्सेप्ट करतील का त्यांचे पार्टनर किंवा काय? तो गिल्ट तो गिल्ट मनातला जाईल का?
तेच ना. ताई त्या आतून झुरून-झुरून मरतील.
मग मग
कारण कोणाशी शेअरच करू शकत नाही ना या बायका.
आणि मला सांगा, अहो आता कोणी जर मला मला जर म्हणलं ना, अगं तू त्या मठात जात होती, त्या बाबाचं असं झालंय, तुझ्यासोबत असं झालंय का म्हणल्यावर काय वाटणार?
<laughs> डायरेक्ट विचारलं तरी किंमत शून्य.
मग आणि तो मठ इतका गाजला होता ना, त्यांनी म्हणजे इतको कार्यक्रम करायचा आणि ते भरजरी कपडे न बिपडे, फेटा आणि केस वाढवलेली, आणि काय त्याचं रूप तुम्ही ना
मला एखादा व्हिडिओ पाठवा त्याचा.
सगळ्यांनी न्यूज चॅनलवर बघा, युट्यूबच्या वरती सगळं ते.
कुठला?
हा युट्यूबवरती ना, युट्यूबवर डायरेक्ट टाकायचं पिंपरी चिंचवड भोंदू बाबा सुसगाव असं टाकलं ना, लगेच धडाधड खाली येतंय.
कुठला चॅनल? हो का?
आत्ता या आठवड्यातच त्याला जेल झालेली आहे.
<unintelligible> नाही आता त्याच्याकडे काय तो पैसा-बिसा असेल, पण शेवटी कसं असतं ताई, पापाचा घडा कधीतरी भरतो आणि पाप कर्माचं फळ तुम्हाला द्यावंच लागतो हिशोब.
आणि त्याच्या हा हम्म हम्म हो
तुम्ही कुठलंही करा, सत्कर्म करा, चांगलं कर्म करा.
ते पण मला सांगा, अडचणी कोणाला नाही? आज ताई तुम्ही केव्हापासून स्वामी सेवा करताय, मग तुम्हाला आयुष्यात अडचणी आल्याच नाही का? आल्या की नाही?
ताई किती येतात ओ ताई, किती येतात.
अहो मग मग मला सांगा, अडचणी ह्या आपल्या प्रारब्धाचा भोग हा काही विषय बायकांना आहे का नाही?
<chuckles> हं.
नाही एखादी अडचण आली की बाबाच्या मांडीवर जाऊन बसायचं. अहो गळ्यात गळे घातल्यात बायकांनी, पर मिठ्या मारल्या, ते हातात हात, म्हणजे किती.
छी. छी. अहो ताई, आपला आपला पोटचा मुलगा एकदा मोठा झाला, वयात आला, त्याला सुद्धा आपण एक अंतरात वाग वाढवतो.
आज मी केंजळे दादांना भेटले. हा हम्म वागवतो मग.
बाप सुद्धा मुलीला मोठी झाल्यावर एका विशिष्ट अंतरावर वाढवतो.
आणि
प्रेम असतं, सगळं असतं. पण एक मर्यादा असते ना.
पण ते स्त्रीची पुरुषाची मर्यादा मर्यादा असते का नाही? स्त्री पुरुष ते.
मग हां.
अहो आणि नाचतोय काय बायकांसंग गळ्यात गळे घालून. आणि ह्या बायकाच मी म्हणते दुनिया झुकती है झुकाने वाला पाहिजे, आणि त्याने बरोबर वाकवलं मग सगळ्यांना. तुम ही माणसं मूर्ख आहेत त्यांच्या पुढं जाणारी.
खरं. मी तर तेच म्हणते.
हा आता हा जो कुठला स्वयंघोषित दत्तपुत्र होता त्याला पण मी दोन वर्षापूर्वी फोन केला होता ताई, आणि त्याने मला पहिला आई आई म्हणाला, नंतर मला म्हटलं हा ऐका की, मग मी सांगितलं माझ्या मिस्टरांची माझी अशी अडचण आहे, मी म्हटलं एवढ्या लोकांना गुण येतोय आपण पण फोन करू.
हं. हं. हां, तो सगळ्यांना आईच म्हणायचा. हां. हं.
आणि आम तो राहतो ते त्याला कळलं का. मग त्याने नंतर मला म्हणला तुमचा आणि तुमच्या नवऱ्याचा फोटो पाठवा. मग मी माझा माझ्या नवऱ्याचा फोटो पाठवला. मग मी जरा दिसायला बरी आहे, तर मला म्हणलं अगं तू किती सुंदर दिसतेस असं तसं बोलायला लागला.
हं. हां.
मी त्या फोन चालूमध्येच फोन डिलीट करून टाकला नाही का फोटो.
हां, हां.
आणि मी म्हटलं हा आईवर डायरेक्ट अगं कागं करायला लागला, म्हणजे ह्याचं काय चरित्र बरोबर नाही.
बरं. हो.
आणि मला एकांतात भेटायला बोलवायला लागला. मग मी फोन बरं बरं म्हणलं ठीक आहे हा येते म्हणून मी कट केला फोन आणि नंबर ब्लॉक करून डिलीट केला.
अय्या! हं. बघा.
आणि मग मी माझ्या वहिनीला सांगितलं की बाई तू काय फोन बिन करू नकोस, असं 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 आहे.
हं, हं.
आणि मी तेव्हाच तुम्हाला फोन करणार होते, पण मी म्हटलं ह्याचे एवढे फॉलोअर्स आहेत, उद्या परत काय आरडाओरडा केला, आणि तसे पण फोन येतच होते ना तुम्हाला की जाऊन द्या आणि सोडू द्या.
नाही मला यायला लागले ना ताई.
हम्म
बघा बघा मी स्वामींवर खूप श्रद्धा आहे माझी.
हम्म
नंतर <unintelligible> पण आहे आणि मग जे काही तपास करायचे ताई, कोणीही कमी नसतं मान आयुष्यात.
हम्म हम्म आहे ना.
आणि मग मी काय केलं, आपले इथले इतके सेवेकरी आहेत, तिथले किती सेवेकरी आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, पोलीस स्टेशनला आहेत, सी आय डी मध्ये आहेत, भरपूर ठिकाणी आहेत.
हम्म हो
मी लगेच ससेमिराच लावला ताई आणि मग ते मी सगळे प्रूफ गोळा केले आणि तोपर्यंत ताईंचे माझ्याकडे भरपूर कंप्लेंट आलेल्या होत्या.
खूप मोठा परिवार आहे हा. होय ना. हम्म
मग आता एनी टाईम मी वेळ आली की ते सगळे प्रूफ टाकू शकते त्याचे.
हम्म हम्म हम्म
पण आता माझ्याकडे काही कोणी कंप्लेंट करायला येत नाही.
ओ नाही हा.
हां. पण जे ज्या येतात, मी कशाला घाबरू?
हम्म
मी वाईट काम नाही करत आहे. मी संकटातून वाचवते स्त्रियांना.
नाही करत आहे. हो नाही नाही तुम्ही नाही. आणि हे प्रत्येक बाईचं कर्तव्य आहे की तुम्हाला ते समोरचं कळलं पाहिजे. आणि हा आणि मला सांगा, ह्या बायकांना जर सांगितलं तुम्ही घरात गुरुचरित्र, काही काही बायकांना आहे ना असं आज मी स्वामींची माळा केली की उद्या ते झालंच पाहिजे असे पण माणसं आहेत.
हां. असं आहे, पी हळद आणि हो गोरी.
हा अशी माणसं आहेत.
असं असं नसतं.
ह्यांना अजिबात आहे ना थोडं पण गस नको घ्यायला.
हं.
तुम्ही सेवा करा. माणसाचं प्रारब्ध काय कशाला म्हणतात, भोग हे माणसाचं अख्ख्या ग्रंथांमध्ये तेच सांगितले, गुरुचरित्रात तेच सांगितले.
हो. लगेचच <unintelligible> तू
गुरुला सुद्धा भोग नाही चुकले, मग ह्यांना भोग हे हा
द्या हां, मला बघा कशा बोलल्या ताई, हे लाखात एक बोलल्या, की देवांना सुद्धा त्यांचे भोग चुकले नाहीयेत.
मग मग तुम्ही त्यांच्या ते काय म्हणतात, पाऊस पडणारच आहे, पण त्या स्वामींच्या नामाची छत्री तुम्ही अंगावर घ्या, पाऊस थांबणार नाही, पाऊस पडणारच आहे.
तर
पण तुम्ही स्वामी नावाची छत्री घ्या म्हणजे तुमचं संरक्षण होईल.
बरोबर.
तुमची म्हणजे अक्षरशः मुलं होत नाही, तुम्ही डॉक्टर का बुवांकडे कसे काय जाता तुम्ही?
आणि मग स्वामींसमोर बसा ना पाहिजे तर घरात.
आणि मला मग तुम्हाला सांगते ताई, माझी मी आता म्हणजे गेल्या वर्षी नवीन वर्षाचा संकल्प मी घेतला की मी वर्षाचे सात पारायण गुरुचरित्राचे करेन, तीन पारायण श्रीपाद वल्लभांचे, हातावर पाणी घेऊन संकल्प घेतला, माझे पाच पारायण झाले.
हं. हं.
मी अजिबात कुठं जात नाही.
हं.
मी दोन वर्षापूर्वी अक्कलकोटला गेले, थेट तिथं दर्शन, ते घरात आपल्या स्वामी मूर्तीचं दर्शन आणि आपलं काम करायचं.
हं.
कुठला बुवा नको, कुठला मठही नको आणि काहीच नको.
हो. खरं आहे.
जे ज्या अजून मी बायकांना सांगते, जो माणूस तुम्हाला पर्सनली बोलवतो, पैसे मागतो आणि एकदम नटून थटून स्वतःला लय सुपेरियर समजतो ना, तो स्वा स्वामींचा हेच नाही.
हां. बरं. हं. अगदी बरोबर आहे. आणि माझं तर म्हणणं आहे ना ताई, जा तुम्ही मठात गेले किंवा कुठल्या केंद्रात गेले, तुम्ही नमस्कार करा, निघा, तुमची काय इच्छा आहे बोला.
आणि साधू हम्म हम्म हा
पण आपल्याला समोरच्या माणसाची जर हे पट अ, आली कुठेतरी जाणीव, तर तुम्ही लगेच दुसऱ्या जगाला आज तुम्ही कसं जागं केलं, असे अजून माझ्याकडे तीन चार रेकॉर्डिंग आहेत.
हा हो
पण त्या ताई काय बोलल्या, "ताई एवढ्यात नका रेकॉर्डिंग करू त्या अजितचं."
हम्म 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 हम्म
म्हटलं ठीक आहे. तुम्ही जेव्हा म्हणाल तेवढं. मी समोरच्याच्या परमिशन शिवाय कुठलंही पोस्ट करत नाही ते.
हो ना.
हं.
आणि तुम्ही मी तुम्हाला सांगते ना, साधू म्हणजे काय, जो सहा लक्षणं धुवून काढतो, काम, क्रोध, लोभ, वासना. मग ह्यांना लोभ आहे पैशाचा, ह्यांना सो सोन्याचा मुकुट घालायचा.
हां.
स्वामींनी लंगोट सुद्धा घातलं नाही त्यांना, सोन्याच्या मुकुटाची अपेक्षा असेल का?
असेल का? कसं बोललात?
हा मग हे स्वामींच्या नावाखाली जे मागतात ना, अजिबात देऊ नका.
खरं आहे, खरं आहे.
तुम्हाला दानधर्म करायचा आहे, मी अन्नदान केलं ना, मी एक दोन किलो धान्य नेते आणि ते मठात, कुठल्याही मठात गेले ना, मी धान्य नेऊन ठेवते, कारण पैसे दिलेले त्याचा पण सदुपयोग होईल की नाही काय माहिती,
हां. बरं. बरोबर.
आहे का नाही?
खरं आहे.
आणि तुम्ही तुम्ही रोडला भिकारी लोक असतात, मग तुम्ही त्यांना एखादी पोळी भाजी एखाद दिवस आवर्जून फॉईल पेपरमध्ये गुंडाळून कधी त्यांच्या हातावर टेकवा.
हं. हां.
तुम्हाला काय गरज आहे?
आम्ही तेच करतो ताई. नाहीतर आपण पैसे दिले ना, तर तुम्ही संध्याकाळी बघा स्टेशनवर असे दारू पिऊन बसलेले असतात ते.
मग हो हो चुकीचा वापर. हो हो मग तुम्ही त्यापेक्षा एक चपाती भाजी, गुंडाळा चटणी भाजी त्यांना द्या, ते खातील.
हं. हं.
काय कुठल्या मठात पावत्या फाडू नका आणि काही नाही.
अगदी.
जिथं जेन्युइन तुम्हाला वाटेल ना की बाबा इथं खरं, मला सांगा प्रदीप दादा आज हात जोडून सगळ्यांसमोर काय म्हणतात, मी कोणी नाही स्वामी करतात.
<laughs> हां.
आणि हजार लोकांमध्ये ते त्यांचे प्रश्नावली घेतात, ते एकांतात बोलवतात का?
बरोबर. हां.
मग हे तुम्हाला कळलं पाहिजे की कोण कोण माणूस कसा आहे.
नाही ना.
आणि थोडासा तुम्ही त्याची हिस्ट्री काढा.
हां.
तुम्ही जर जाताय एखाद्याच्या आरी जाताय ना, मग तुम्ही एखादी हिस्ट्री काढा.
बरोबर. हां.
ह्या बायका बैठकीला जातात, काय काय करतात, अक्षरशः अक्कल शून्य. म्हणजे इतक्या बिंडोक बायका ना, मी म्हटलं की एवढं तो करतोय आणि ह्या जातात ते पुरुष पण जातात ते.
<laughs> बरोबर.
आणि मोबाईल देत आहेत, पासवर्ड सांगतायत, तुम्हाला कळलं पाहिजे ना, तुम्ही प्रायव्हेट गोष्टी.
हो ना, मोबाईल तर कधीच देऊ नये आपल्या कोणाच्या हातात.
हां मग आणि तुम्ही त्याचं गेटअप मग आणि आत्ता तुम्हाला हे सांगते की जे देवीच्या नावाखाली सोन्याने मढलेले माणसं तुम्ही बघत असाल मोबाईलवरती, देवीची वारी.
आजकाल काय झाली आहे दुनिया. नाही ना ताई, मग तो परातीवर बस असं काही डान्स करून दाखवलाय का त्याने कधी?
हां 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 तस नाही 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 ते नाही, तो वेगळा आहे.
हं, हं.
पण तसं नाही, देवींच्या नावाखाली पण लय पैसे वगैरे मागतात, ते तोळे बिळे मागतात, लोक जातात, नवस बोलतात, होते पूर्ण नाही होत, तोळे चढवतात एवढे एक एक लाखाचे.
तो वेगळा आहे का अजून? हां ना.
काय गरज आहे?
हां, खरं आहे.
आपलं आयुष्य आहे हे भोग भोगण्यासाठी, तुम्ही जन्मालाच त्याच्यासाठी आलेले आहेत.
बरोबर.
अडचणी कधी संपणार नाही माणसाच्या, गरजा पण संपणार नाही.
खरं आहे, खरं आहे. अडचणी आपल्याला मानवाचा जन्मच त्यासाठी मिळालाय, की तुला एक चांगला मेंदू पण देतो आणि तुला त्रास पण होईल तुझे भोग भोगण्यासाठी ते तुला कळतायत.
त्याच मिळालेलं आहे जे तुम्ही. हा
तू आता हे भोग भोगायला आलेला आहे.
हो.
तर थोडंसं सहन कर, काही एका लिमिटपर्यंत. पण हे चुकीचं आहे ना ताई.
हम्म.
घरात म्हणजे कुठे तुम्ही असं ध्यान-धारणा घरात नाही करू शकत का? त्यांच्याकडे जाऊन ध्यान करायचं?
हम्म.
नाही का?
हो ना.
न सुंदर खूप चांगले समाज जागृती करताय ताई तुम्ही.
चालेल ताई.
मला खूप बरं वाटलं एवढी मोठी हिंमत केली.
त्यातलीच ना फक्त.
ते कट करते मी.
हो. हा माझं एक हे भावाचं पण नाव घेतलेलं ते आणि हे गावाचं.
हां. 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 हो, ते दोन कट करते.
चालेल चालेल, नक्की टाका आणि लवकर टाका.
हो ताई, उद्याच करते.
हां हां चालेल चालेल, ठीक आहे.
<laughs> हां, श्री स्वामी समर्थ.
माझी काय फक्त प्रायव्हेट माहिती ही नका होऊन देऊ त्यात, व्यवस्थित एडिट करा.
नाही, नाही, नाही.
हां चालेल.
एकदम व्यवस्थित. मी आता झोपत नाही. आधी हे सगळं करते, मग झोपेल.
हां हां चालेल चालेल, ठेवू का?
<laughs> चला धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.